नमस्कार मित्रांनो, NK मित्राचा सल्ला या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण असा विषय निवडलेला आहे की ज्याचं फार मोठं योगदान आपल्या कुटुंबाच्या स्थैर्यासाठी आणि आर्थिक भरभरा भरभराटीसाठी आवश्यक आहे. कुटुंबाला आर्थिक सुरक्षा पदा प्रदान करणं हे प्रत्येक कुटुंब प्रमुखाचं काम. तर आर्थिक सुरक्षा म्हणजे काय? तर आपल्या कुटुंब प्रमुख म्हणून अनेक जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडताना काही गोष्टी आपण कटाक्षाने केल्या पाहिजेत, ह्याकडे आपण लक्ष देणं आवश्यक. आजकाल आपण नोकरी करतो, नोकऱ्यांचा अशी परिस्थिती आहे की पूर्वीच्या काळी कसं परमनंट नोकरी होती, काही टेम्पररी नोकरी होती, पण आता तसं बघायला गेलं तर सगळ्याच नोकऱ्या टेम्पररी आहेत. कुठल्या नोकरीवर कधी गदा येईल, कुठल्या गोष्टीमुळे येईल याचं काहीही सांगता येत नाही. आणि म्हणून या आताच्या बेभरोशाच्या असलेल्या काळामध्ये कुटुंबाची आर्थिक सुरक्षा बघणं आणि ती निर्माण करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. कुटुंबाची आर्थिक सुरक्षा ह्या विषय जेव्हा येतो तेव्हा काही मुद्दे हे प्रकर्षाने जाणवतात आणि ते पूर्ण करणं, ते घेणं, मिळवणं हे फारच जरुरी असतं. तुमचा पगार कितीही असो, तुमचा पगार कितीही जास्त असो, किती कमी असो, पण महिन्याच्या पगारातल्या वीस टक्के रकमेचं सेव्हिंग तुम्ही करणं आवश्यक आहे आणि त्याचं योग्य प्रकारे नियोजन करणं आवश्यक आहे. आणि ह्यानंतर तुम्ही इतर खर्च केला पाहिजे, तेव्हा तुमचं आयुष्य आणि कुटुंब सुस्थितीत येऊ शकेल. सर्वात महत्त्वाचं आहे की आपण आपलं जे उत्पन्न आहे, आपला जो खर्च आहे महिन्याचा, तर सहा महिन्याच्या खर्चाएवढी रक्कम आपण बँकेत सेव्ह करून एफ डीमध्ये ठेवणं आवश्यक आहे आणि त्या रकमेला कधीही हात लावायचा नाही, कारण कुठल्याही कठीण प्रसंगी नोकरी गेली, कंपनीचा पगार बंद झाला किंवा इतर कुठल्याही कोरोनासारखं संकट आहे, त्यावेळेला हे पैसे आपल्याला कामाला येतील. अशा प्रकारे आपल्या सहा महिन्याचा जो खर्चाचा रकमे एवढा फिक्स्ड डिपॉझिट आपण बँकेमध्ये करून ठेवणं आवश्यक आहे. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की हेल्थ इन्शुरन्स. आपल्या कुटुंबाला हेल्थ इन्शुरन्सचं कवच देणं हे प्रत्येक कुटुंब प्रमुखाचं काम आहे. आपलं उत्पन्न कितीही असो, पण त्या प्रमाणात माझं म्हणणं आहे कमीत कमी एक लाख ते पाच लाख ह्या रकमे एवढा कुटुंबाचा एकत्रित का होईना पण हेल्थ इन्शुरन्स असणं आवश्यक आहे.
आणि सहा महिन्याच्या खर्चा एवढा रकमेचं एफ डी करून झाल्यानंतर दुसरा टप्पा येतो तो हेल्थ इन्शुरन्सचा. कुटुंब सर्व कुटुंबातल्या सदस्यांना कमीत कमी एक लाख ते पाच लाखाचा हेल्थ इन्शुरन्स घेणं हे प्रत्येक कुटुंबाप्रमुखाची जबाबदारी आहे, ज्या योगे कधीही चुकून दुर्दैवाने कोणालाही हॉस्पिटलायझेशनचा प्रसंग आला तर त्याच्या खर्चाचं बर्डन किंवा खर्चाचा बोज आपल्या डोक्यावर राहणार नाही आणि आपण शांतपणे त्या संकटाला तोंड देऊ शकू. या पहिलं झालं एफ डी, सहा महिन्याच्या खर्चा एवढी एफ डी करणं. दुसरा झाला हेल्थ इन्शुरन्स करणं. तिसरा झाला टर्म इन्शुरन्स प्लॅन. कुटुंब प्रमुखाने आपल्या उत्पन्नाच्या कमीत कमी शंभर महिन्या एवढ्या उत्पन्नाचा term plan, insurance term plan घेणं गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्याही कठीण प्रसंगात, दुर्दैवी प्रसंगात आपल्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा प्रदान होऊ शकेल. आणि ह्यानंतर येतो महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणं. कारण म्युच्युअल फंड हे आजच्या युगातला असं मोठं टूल आहे, इन्व्हेस्टमेंटचं टूल आहे, गुंतवणुकीचं टूल आहे की जे मोठ्या कालावधीमध्ये दहा वर्ष पंधरा वर्ष जर तुम्ही सातत्याने करत असाल आणि योग्य म्युच्युअल फंड जर तुम्ही कोणाच्या सल्ल्याने निवडले तर तुम्हाला मोठा उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देऊ शकतो. तरी हे जे चार मुद्दे, पाच मुद्दे मी तुम्हाला आता सांगितलेले आहेत त्याचं तुम्ही तत्परतेने प्रयोजन करून आपल्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा प्रदान करा, ज्यायोगे कुठल्याही कठीण प्रसंगामध्ये ओढवलेल्या एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीच्या आजारपणामध्ये तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची चलबिचल राहणार नाही आणि त्या संकटावर तुम्ही मात करून पुन्हा सुरक्षित आयुष्य जगू शकाल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.